अलख निरंजन, अलख निरंजन, बबुल दंत मंजन, आली काली कलकत्ते वाली, तेरा वचन न जाए खाली, डोंबिवली कांदिवली बोरिवली. माझे बाबा उघडे बाबा यांचा नवीन चमत्कार. सहा दिवस पाण्यात राहिले, सहा दिवस पाण्यात राहिले, सातव्या दिवशी फुगून वर आले. मेले नाहीत, जिवंत आहेत. त्यांचा मी शिष्य, त्यांचा मी शिष्य. मी पाण्यावर चालतो. हे काही विसरलायस का तू?
आई,
हे घे.
हा ग्लास.
हा ग्लास, हा हे पकड. हे पहा, मी पाण्यावर चालतो. बस वत्सा, आपली आता उधाराची वेळ झाली आहे. कोणी आपला बाहेर भक्त आलाय का बघ.
काय वाटतं?
हा भक्त येणार, कमाई होणार.
बाबा, बाबा, कुणाच्या कुणाच्या तरी घरात पाळणा हलत नाही.
बोल भक्ता बोल. एवढीच समस्या ना, त्याला बोल पाळण्याला ऑइलिंग करायला. जा वसाड्या जा, शिष्या भक्त्याला घेऊन ये.
अगं बाय.
बाबा बाबा बाबा
बोल भक्ता बोल,
बाबा बाबा, माझी एक समस्या आहे.
बोल बोल बोल.
बाबा, गेली कित्येक वर्ष झाली माझ्या घरी पाळणा हलत नाही.
दहा वर्ष काय पंधरा वर्ष गेली तरी पाळणा हलणार नाही. घाबरू नकोस, त्यासाठी तुला खूप खर्च करावा लागेल.
हा ठीक आहे बाबा,
पंचवीस किलो बोकड, अठ्ठावीस किलो तांदूळ, पंधरा किलो गहू, शेंगदाणे गहू पण लागतील.
ठीक आहे बाबा, चालेल बाबा, चालेल चालेल बाबा. हा ठीक आहे बाबा,
जा, तुझा उद्धार होईल, जा.
ठीक आहे बाबा, ठीक आहे.
शिष्या, अजून कोण आले काय बघ, जा जा, कोण येते काय बघ अजून. आमचा आम्हीच उद्धारीवर जगतोय, ते यांचा उद्धार कुठून करणार आम्ही?
बाबा, बाबा, बाबा,
बोल बोल भक्ता बोल, बोल. अरे बोल वसाड्या, अरे बोल वसाड्या भक्ता बोल.
बाबा, बाबा,
अरे गु खाल्लास, बोल लवकर लवकर बोल. अरे बोल
बाबा,
बोल लवकर बोल, जा घेऊन ये कोण आलाय तो, जा लवकर जा. कोण आलाय?
बाबा बाबा
तुला काय बोललो तो, कुणाला आणलीस तू? तुझा सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, पण बोल,
बाबा, माझं लग्न होत नाही बाबा.
घाबरू नकोस, तुझं लग्न होईल, पण ह्याच्याशी होईल की हिच्याशी होईल ते सांगता नाही.
बाबा बाबा, मला तुमच्यासारखं असं हँडसम नवरा पाहिजे बाबा.
नाही. काय आहे हे काय?
बाबा
अजिबात नाही. तुझी कुंडली दाखव.
दाखवते बाबा.
हे घ्या बाबा.
तुझं नाव सौदामिनी, आईचं नाव दामिनी,
हो बाबा. हो बाबा, तुम्हाला कसं माहिती?
भावाचं नाव रमेश.
हो बाबा.
त्याने परवा दहा किलो तांदूळ विकत घेतलेत.
बरं बाबा. हो बाबा, तुम्हाला कसं माहिती?
कारण पुढच्या वेळी येशील तेव्हा राशन कार्ड नको, कुंडली दे.
हो.
चला, आपली आता समाधीची वेळ झाली आहे, तर समाधीला जाऊया. चला, उघडे बाबा की.